नमस्कार मंडळी, चला आज बनवूया कुठलीही पूर्वतयारी नसताना अगदी झटपट घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये पोह्याची कुरडई, जी चवीला अप्रतिम लागते, छान कुरकुरीत तयार होते. अगदी एका तासामध्ये तुम्ही 50 ते 100 कुरडया कराल, इतकी सोपी रेसिपी आहे. रेसिपी तुमची अजिबात फसणार नाही. खास टिप्स देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, जेणेकरून तुमची ही कुरडई छान अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही कुरडई तळल्यानंतर अगदी तिप्पट फुलते, बघू शकता. तर पाहिलं ना किती छान कुरकुरीत, त्याचबरोबर अजिबात तेलकट नसलेली ही कुरडई कशी करायची ते बघूया. त्यासाठी 2 कप इथे मी पोहे घेतलेले आहे. हे पोहे जे आपल्या घरामध्ये कांदा पोह्यासाठी आपण वापरतो ना जाड पोहे, तेच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पातळ पोहे असतील ते देखील तुम्ही वापरू शकता. ते पोहे पातळ असल्या कारणाने लवकर भिजतात. तर आता पोहे आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे जे आहे आधीच मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर एकदम हलक्या हाताने चोळून धुवायचे आहेत. तर बघू शकता किती घाण पाणी दिसत आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. अगदी 2-3 वेळेस धुतले की मस्त स्वच्छ पाणी दिसायला लागलेलं आहे आणि पोहे देखील मस्त स्वच्छ झालेले आहेत. यामुळे काय होतं, आपल्या कुरडईचा रंग देखील पांढरा यायला मदत होते. आता या पोह्यांमधलं पाणी काढून घेतलं, फक्त 2 टेबलस्पून पाणी या पोह्यांमध्ये आहे. आणि आता हे पोहे जे आहे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी, म्हणजे पोहे छान नरम होतील, चांगले फुलून येतील. तोपर्यंत इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक होलची चाळणी लावून घेतलेली आहे. चाळणीचा खरबडीत भाग बाहेरच्या दिशेने असावा अशा पद्धतीने चाळणी किंवा ही प्लेट लावून घ्यायची आहे आणि सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. तर आता इथे बरोबर 15 मिनिटं झालेले आहेत. पोहे चांगले आपले भिजलेले आहेत, फुलून आलेले आहेत, चांगले मोकळे मोकळे इथे झालेले आहेत. तर बघू शकता चांगले स्मॅश होत आहेत. अशा पद्धतीने पोहे आपले भिजले पाहिजे. आता थोडे थोडे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगदी थोडं थोडं एक एक चमचा पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचंय. जास्त पातळ हे वाटायचं नाहीये आपल्याला, जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये. अगदी थोडंसं पाणी घालून एकदम ते बारीक होतील अशा पद्धतीने वाटून घ्यायचंय. त्यानंतर खाली एक भांडं ठेवायचंय, त्यावर पुरणाची चाळणी ठेवायची आहे. त्यावर हे मिश्रण घालायचं आणि स्मॅशरच्या सहाय्याने किंवा सपाट ग्लासाच्या सहाय्याने अशा पद्धतीने हे पोहे जे आहे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. यामुळे काय होईल, एकदम बारीक चीक आपल्याला मिळेल आणि त्यामुळे एकदम बारीक कुरडई आपल्याला बनवता येईल.
तर प्रत्येक बॅच दळताना अगदी थोडं थोडं पाणी मी टाकलेलं आहे आणि संपूर्ण हे पोहे दळण्यासाठी मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. जास्त पाणी घालू नका, जेणेकरून मग आपलं हे मिश्रण पातळ होईल आणि मग आपल्याला त्याची कुरडई व्यवस्थित बनवता येणार नाही. घट्टसरच असलं पाहिजे, इतकंच पाणी घालायचं आहे, फक्त ते बारीक वाटता यावं याकरिता. थोडंसं ओलसर असलं ना की मग चाळणीमधून अगदी पटकन तो चीक पडतो आणि अजिबात जास्त मेहनत वगैरे याला लावावी लागत नाही. तर अगदी 10 मिनिटांमध्ये हा चीक मी तयार करून घेतलेला आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते आहे ना, तशा पद्धतीने हे घट्टसर असलं पाहिजे. तर हे दळण्यासाठी मी अर्धा कप पाणी इथे वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि अर्धा टीस्पून इथे मी पापडखार घातलेला आहे. पापडखार घातल्याने कुरडई जी आहे एकदम हलकी फुलकी तयार होते, त्याचबरोबर छान फुलते. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. आता सोऱ्यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊयात. तर अजिबात गॅस न पेटवता, पीठ न बनवता झटपटरित्या ही कुरडई तयार होते. जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. फक्त आपल्या घरामध्ये जे उपकरणं आहेत त्यांचा वापर करून आपण कमी मेहनतीत ही कुरडई बनवू शकतो. तर चीक परफेक्ट आणि सॉफ्ट असल्या कारणाने कुरडई टाकायला अजिबात त्रास होत नाही आणि बघू शकता किती सुंदर कुरडई तयार झालेली आहे. तर सगळ्यात छोटी जी होलची प्लेट असते ना ती मी सोऱ्यामध्ये लावलेली आहे. आधी तुम्हाला दाखवताना मोठ्या होलची प्लेट दाखवली होती, नंतर मला छोटीवाली सापडली, मग ती मी लावलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी कुरडई आपली तयार होत आहे. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अगदी 20 ते 22 कुरडया तयार होतात. मी ह्या कुरडया रात्री बनवलेल्या आहेत, रात्रभर फॅन खाली सुकवल्या, दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवलेल्या आहेत. एका दिवसातच छान अशा वाळलेल्या आहेत, बघू शकता. तर आपण बारीक कुरडई केल्या कारणाने एका दिवसात वाळलेल्या आहेत. तुम्ही घरातच फॅन खाली 2-3 दिवस सुकवू शकता जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर. तर आता मी कुरडई तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता मस्त कुरडई फुगते आहे, अगदी तिप्पट फुगलेली आहे. तर ह्या कुरडया पूर्णपणे सुकल्या की चांगल्या प्लास्टिक कॅरी बॅगमध्ये पॅक करून एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी 1 ते 2 वर्ष टिकतात. तर फक्त एका तासाच्या आत अगदी पोहे धुण्यापासून मी ह्या सगळ्या कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. तर आहे ना अगदी सोपी पद्धत, तर नक्की बनवा या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या पोह्याच्या कुरडया. video जर आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा video तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.